महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या दोन महत्त्वाच्या सणांच्या पार्श्वभूमीवर पाथर्डी पोलीस ठाण्यात शांतता कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीत आमदार मोनिका राजळे यांनी पालिका प्रशासनासह सर्व मंडळांनी उत्सवाचं पावित्र्य जपून शांततेत आणि उत्साहात सण साजरा करण्याचं आवाहन केलंय. आमदार राजळे म्हणाल्या, गणेशोत्सवाच्या काळात शहरात येणाऱ्या भाविकांची सोय ही मोठी जबाबदारी आणि पालिका प्रशासनाची आहे. विसर्जन मार्गावरील खड्डे तातडीने बुजवावेत, पथदिवे सुरू करावेत, तसेच जुन्या बसस्थानकात फिरते शौचालय उभारावे. त्यांनी बाजारतळावरील बंद असलेल्या स्वच्छतागृहाची समस्या तसेच जुन्या बसस्थानकाच्या कामाला आलेल्या अडथळ्यांवरही भाष्य केले. फक्त प्रशासनावर जबाबदारी ढकलून चालणार नाही, गणेश मंडळांनीही उत्सवाची पावित्र्यपूर्ण परंपरा जपली पाहिजे, असेही त्यांनी नमूद केलंय. बैठकीत गणेश मंडळ कार्यकर्त्यांनी डीजे परवानगी, सीसीटीव्ही कॅमेरे, रस्त्यांवरील खड्ड्यांचे तातडीने दुरुस्ती, महिलांसाठी स्वच्छतागृह उभारणी तसेच एसटी बसेस कोकणात न पाठवण्याची मागणी केली आहे. खिसे कापूंवर बंदोबस्त ठेवण्याची सूचना देखील करण्यात आली. ईद ए मिलादच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम समाजानं उशिरा मिरवणूक काढण्याचा घेतलेला निर्णय कौतुकास्पद असल्याचं सांगून आमदार राजळे म्हणाल्या, दोन्ही समाजांनी परस्पर आदर आणि सौहार्द जपलं पाहिजे. मिरवणुका कमी वेळेत शांततेत पार पाडल्या तर सणांचा खरा आनंद द्विगुणित होईल. यावेळी तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक, उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश उगले, पोलीस निरीक्षक विलास पुजारी, मयूर जाधव, विष्णुपंत अकोलकर, शिवशंकर राजळे, डॉक्टर मृत्युंजय गर्जे, नंदकुमार शेळके, बंडू पाटील बोरुडे, नासिर शेख, संजय मरकड, देवा पवार, मनसूर पठाण, हुमायून आत्तार, सचिन वायकर, सोमनाथ जिरेसाळ, ॲडव्होकेट प्रतीक सखेडकर, अविनाश पालवे, रमेश हंडाळ, रमेश गोरे, बबन बुचकुल, महेश बोरुडे, रामदास बर्डे, सुनील पाखरे, अशोक मंत्री, आतिश निन्हाळी, जमीर आत्तार, मंगल कोकाटे, गुप्त वार्ताहाचे नागेश वाघ, ज्ञानेश्वर इलग, संजय जाधव, इजाज सय्यद, बाबासाहेब बडे आदी उपस्थित होते.
बाहेरून लोक येतात, म्हणजे सुट्ट्यांच्या निमित्ताने मढी, मोठा, भगवानगड, वृद्धेश्वर अनेक ठिकाणी लोक येतात. त्या ठिकाणी तुम्ही पोलीस चौक्यांची उभारणी करा. पुजारी साहेब, मागच्या वर्षी मी सांगितलं होतं, पोलीस चौक्या परमनंट पाहिजेत. हे जशा आपल्या गणपतीत जशा चोऱ्या होतात ते तशा तिथं अमावस्याला होतात, पौर्णिमेला होतात. ते अजून तो प्रश्न सुटलेला नाही. हे प्रश्न कधी सुटायचे मग? म्हणून तर आम्ही तीनदा तीनदा हा विषय काढतो ना. तर आमची विनंती आहे तुम्हाला. आता डीजेबद्दल सगळे बोलले, मी काही जास्त रिपीट करत नाही, पण तो डीजेवाल्यांच्या भावना तीव्र आहेत, म्हणजे दोघांचे आहेत, डीजेवाल्यांच्या पण आणि गणपती मंडळवाल्यांच्या. तर त्याच्यामध्ये तुम्ही ते डेसिबलचं ते मशीन आणलं आहे काउंटिंगचं, ते लावून तुम्ही आम्हाला परवानगी द्यावी आणि नसले देणार तर आम्ही वाजवणारच. स्पष्ट सांगतो साहेब, आम्ही वाजवणार आहोत. तुम्हाला काय आजच तुम्ही आम्हाला 8 टाका टाकायचं असलं आम्ही
उत्सवामध्ये परवानगी दिलेली नाही. तसेच माननीय उच्च न्यायालयाचे आदेश असल्यामुळे तसेच माननीय पोलीस महासंचालक सो यांच्याकडून डीजेसाठी परवानगी नसल्याचे कळवल्यामुळे आपण प्रथम मीटिंग घेऊन सर्व गणेश भक्तांना कळवण्यात आलेले आहे. तसेच कारण डीजेमुळे जे नुकसान होते, काहींचा हार्ट अटॅक येऊन मृत्यू झालेला आहे. आपल्या तालुक्यामध्ये तशी कुठे घटना घडू नाही, त्या अनुषंगाने आपण अगोदर कळवलेले आहे. तसेच लेझर लाईट जे आहे ते अपायकारक आहे. त्या लेझर लाईटमुळं डोळ्याला इजा होऊ शकते, ती पण आपण वापरणार नाही, त्यासाठी सुद्धा परवानगी नाही आहे. तसेच गुलालमध्ये रंग मिश्रित रांगोळी मिश्रित गुलाब किंवा गुलाल किंवा केमिकलयुक्त गुलाब नसावा, त्याची काळजी तुम्ही घ्या. गुलाल वापरा, परंतु त्याच्यात इजा होणार नाही याची काळजी आपण गणेश मंडळाने घ्यावी. आणि ध्वनी प्रदूषणाबाबत उच्च न्यायालयाचे जे नियम आहेत ते आपण पाळावेत. तसेच MSCB आणि नगर परिषद यांच्याकडून जे काय रोड संबंधी आपल्या सूचना येतील त्याप्रमाणे आपण त्यांना विनंती करणार आहे ते दूर करण्यासाठी. तसेच वेळेमध्ये गणपती विसर्जन करावे आणि वेळेमध्येच ते संपवावे अशी सर्वांना विनंती आहे.
ठिकाणी केलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची की लाईट, आता सगळ्यांनीच म्हणलं, मी ते रिपीट करत नाही, परंतु स्ट्रीट लाईट जे म्हणतात 70-80% 90 आहे, पण हा रुटीन भाग आहे, हा काही गणेशोत्सवाला म्हणून करायचा नाही, तुम्ही कायम ते केले पाहिजे. बंद पडलेले जे आहेत ते सगळं तुम्ही आयडेंटिफाय करा, ते तातडीने येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये दुरुस्त झाले पाहिजे. गणपतीचं आता आगमन आपलं लवकरच आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागात आता सगळं शहराचंच बोल आहे, पण ग्रामीण भागातही गणपती बसतो, त्यांनी जरी या ठिकाणी अडचणी नाही मांडल्या, परंतु तिथली जी काही व्यवस्था असेल, पेट्रोलिंग असेल, ग्रामीण भागात लाईट मोठ्या प्रमाणावर जाते. विशेषतः या 10 दिवस संध्याकाळच्याच महिला ग्रामीण भागातील सुद्धा शहरामध्ये आरास बघायला किंवा गणपती बघायला येतात, तर त्यामुळं तिथली स्वच्छता गणेश मंडळाची, माझी गणेश मंडळाकडून अपेक्षा ही आहे की आपण मोठ्या धूमधडाक्यात ते उत्सव साजरे करतो, बसवतो, पण तिथं जी काही पूजा अर्चा, पावित्र्य, स्वच्छता, जो आपला रोजचं निर्माल्य असतं, हार असतो, दुर्वा असतात, प्रसाद असतो, तो कुठंतरी एका ठिकाणी आपण केला पाहिजे, दिला पाहिजे. नाही तर आम्हाला सगळ्यांनाच आरतीला बोलवतात, आम्ही सगळेच आरती देतो, सगळीकडे जातो. आता तर पालिका निवडणूक आहे, त्यामुळे सगळ्यांची 100% उपस्थिती त्यामध्ये असणार आहे. सगळ्या सगळ्या नेत्यांना सगळ्यांना सगळ्या वर्गाने द्यावं लागणार आहे.
हा भाग जरी सोडला, परंतु जिथं आरतीला गेल्यानंतर गुलाल एकीकडं, हार एकीकडं, गणपतीच्या सोंडेवर मोदक, त्याला मुंगळे लागलेले, हे कृपया कुणी करू नका. हा काही याचा नाही, तुम्हाला वाटत असेल हा काय मुद्दा मांडला, पण जे आम्ही बघतो तर ज्या भावनेनं आपण हे सगळे उत्सव साजरे करतो तिथली स्वच्छता राखणं सुद्धा हे गणेश मंडळाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी या ठिकाणी ठेवलं पाहिजे. नाही तर ते ताटसुद्धा 10-10 दिवस घासत नाही, बसवताना ते ताट आणि ते कापूर आणि तेच तांदूळ, तर ही स्वच्छतासुद्धा आपली जबाबदारी आहे ना. मला तर वाटतं प्रशासनाने जसे मला वाटतं बक्षीस आपण दिलं जातो, जसं आपल्या तालुक्यामध्ये आदर्शवारीला आदिनाथ महाराजांना महाराष्ट्रात गौरव जातो, तसं आपल्या शहरामध्ये स्वच्छ, सुंदर, शिस्तप्रिय जे असं गणपती मंडळ असेल त्याला प्रशासनाने त्याचं कौतुक या ठिकाणी एखाद्या दिवशी केलं पाहिजे. म्हणून माझ्या ह्या काही अपेक्षा आमच्या सर्वांच्याच आहेत, रोडच्या असतील, पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत विशेषतः CCTVचा मुद्दा प्रत्येक वर्षी येतो. पालिकेला मला वाटतं एक वर्ष आपल्याला DPDCमधून 30-35 लाख नगरपालिकेला CCTVसाठी दिले होते, ते बसवले होते. नंतर 222चं काम सुरू झाल्यावर त्याच्यात वायर वगैरे तुटल्या, ते बंद झाले. त्या काळात चोऱ्या पकडल्या गेल्या. परंतु मला असं वाटतं आता पालिकेकडं आहे निधी बसवला आहे, टेंडर केलं, पण आता तरी काही लगेच व्हायचं नाही, परंतु तात्पुरती या 10 दिवसात काय व्यवस्था आपल्याला करता येईल. मला वाटतं आता माझ्या येण्या अगोदर पुजारी साहेबांनी.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.